नमस्कार, स्वागत आहे तुमचं मराठी NoticeBoard यूट्यूब चॅनलवर. थंबनेल बघून तुम्हाला समजलंच असेल की आजचं टॉपिक काय असणार आहे. मागच्या वेळेस मी एक व्हिडिओ बनवला होता झेडपीला कागदपत्र पडताळणीसाठी तुम्हाला कोणते कोणते डॉक्युमेंट लागणार आहे. आपण एक लिस्ट बघितली होती. मी काल पण एक व्हिडिओ बनवला होता, त्यात मी तुम्हाला ही लिस्ट दाखवली होती लातूर झेडपीची. ही कागदपत्र पडताळणीची लिस्ट आहे. तर आता यातच आपण खाली गेलं तर आपल्याला एक डॉक्युमेंटची लिस्ट दिसेल, तीच आपण बघूया. तर इथे बघा, ही जी लिस्ट आहे कागदपत्र पडताळणीची, यात त्यांनी इथे खाली एक लिस्ट दिलेली आहे डॉक्युमेंट्सची. तुम्हाला हे सगळे डॉक्युमेंट्स न्यायचे. हे सगळे डॉक्युमेंट आपण मागच्याच व्हिडिओमध्ये बघितले होते, तुम्हाला कसे काढायचे, काय काय न्यायचे, कोणतं डॉक्युमेंट कोणाला लागणार आहे, हे सगळं आपण तिथे डिटेलमध्ये बघितलं होतं. तर आता भरपूर जणांना एकच अडचण येत होती की हे बघा, हे इथे पहिलं डॉक्युमेंट आहे, यात त्यांनी काय सांगितलं आहे की तुम्ही जो फॉर्म भरलाय त्याची प्रिंट तुम्हाला लागणार आहे आणि तुम्ही जी फी भरली त्याची पावती देखील तुम्हाला लागणार आहे. तर आता भरपूर जणांकडे हे डॉक्युमेंट नाही आहे, भरपूर जणांना याच्या अडचणी येत आहे. तर आता भरपूर जणांच्या कमेंट पण आल्या होत्या ज्यांच्याकडे एक्झाम फॉर्म नाही आहे असं. तर आता यात जर त्यांनी हे डॉक्युमेंट दिलं आहे तर तुम्ही समजून घ्या की हे कंपल्सरी आहे. पण आता जर हे ज्यांच्याकडे नाही त्यांनी काय करायचं आहे, सर्वात पहिले एक गोष्ट समजून घ्या की तुम्हाला ॲप्लिकेशन फॉर्म का लागत असतो डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला. तर ज्यावेळेस आपण ॲप्लिकेशन फॉर्म भरतो त्यावेळेस जे आपण इन्फॉर्मेशन प्रोव्हाइड करतो ती बरोबर आहे का नाही हे ते चेक करत असतात त्या फॉर्मवर बघून आणि तुमच्या डॉक्युमेंटवर बघून. आणि अजून एक गोष्ट म्हणजे तुम्ही तिथे जे डॉक्युमेंट्स अपलोड करता ते डॉक्युमेंट ओरिजिनल तुमच्याकडे आहे का नाही, की तुम्ही दाखवता वेगळे आहे आणि तुमच्याकडे वेगळं डॉक्युमेंट आहे असं नाही ना, त्यामुळे ते चेक करत असता की ओरिजिनल डॉक्युमेंट तुमच्याकडे आहे का नाही. तर या गोष्टींसाठी तुम्हाला ॲप्लिकेशन फॉर्म लागत असतो. तर सर्वात पहिले मनातून एक भीती काढून टाका, जर तुमच्याकडे ॲप्लिकेशन फॉर्म नसेल तर ते तुम्हाला डायरेक्ट रिजेक्ट करतील असं काही नाही. तर तुम्ही आता काय करायचं आहे, तुम्ही ज्यावेळेस एक्झाम दिलेली त्यावेळेसचं जर तुमच्याकडे हॉल तिकीट असेल ते देखील तुम्ही नेऊ शकता. ज्यावेळेस तुम्ही फॉर्म भरताना जी फी भरली त्या फीची जर पावती असेल ती पण तुम्ही नेऊ शकता, किंवा तुम्हाला जे ऑनलाईन ईमेल्स आलेले ते पण तुम्ही तिथे दाखवू शकता की मी फॉर्म भरलेला आहे, हा हा माझा रजिस्ट्रेशन नंबर आहे, हा पासवर्ड आहे, या गोष्टी तुम्ही नेऊ शकता. आणि अजून एक मेन गोष्ट म्हणजे आता जर तुमचं कागदपत्र पडताळणीच्या यादीत नाव आलेलं आहे, तुमच्याकडे ॲप्लिकेशन फॉर्म नाही आहे, तर तुम्ही त्या यादीत तुमचं नाव आलेलं आहे त्याची प्रिंट तुम्ही नक्की घेऊन जा, तिथे तुम्ही त्यांना दाखवू शकता हे तुमचं नाव आलेलं आहे या लिस्टमध्ये, ते तुमचं व्हेरीफाय करतील, तुमचे डॉक्युमेंट्स व्हेरीफाय करून घेतील तिथे. आणि अजून एक गोष्ट म्हणजे या जर गोष्टी तिथे लागल्या नाही तर तुम्हाला ते काहीतरी सोल्युशन देतील, पण असं नाही करणार की लगेच तुम्हाला अपात्र ठरवतील, तुमच्याकडे हे डॉक्युमेंट नाही त्यामुळे तुम्ही अपात्र आहात. त्यामुळे तुम्ही काही जास्त टेन्शन घेऊ नका, या गोष्टी सोबत असू द्या तुमचा प्रूफ म्हणून. आणि तिथे गेल्यावर तुम्ही त्यांना विचारा हे डॉक्युमेंट नसेल तर आम्ही काय करू शकतो, ते नक्कीच तुम्हाला मदत करतील. भरपूर जणांच्या कमेंट्स येत होत्या ॲप्लिकेशन फॉर्मची प्रिंट कशी काढू कशी काढू, तर आता त्याच्यावर हेच एक सोल्युशन आहे. आणि अजून एक गोष्ट म्हणजे जर असा कोणी उमेदवार असेल ज्याचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झालेलं असेल झेडपीचं, तो जर हा व्हिडिओ बघत असेल तर त्यांनी काय करायचं आहे की कमेंट नक्की करा तुम्हाला कोणकोणते डॉक्युमेंट लागले, ॲप्लिकेशन फॉर्म लागला का नाही. या कमेंटने काय होईल तुमच्या की बाकीच्यांना हेल्प होईल की ॲप्लिकेशन फॉर्म लागतोय का नाही, जर नसेल तर काय करावं लागतं. त्यामुळे तुम्ही कमेंट नक्की करा.
तर आता हे तर झालं ॲप्लिकेशन फॉर्मचं. तर आता यात काही डॉक्युमेंट असे की जे फक्त काही पदांसाठीच लागत आहे. तर इथे बघा तेराव्या याच्यात आलं तर इथे त्यांनी काय म्हटलंय, संगणक अर्हता प्रमाणपत्र म्हणजे तुमचं एम एस सी आय टीचं प्रमाणपत्र. आता हे सगळ्यांनाच लागतंय का नाही? ज्यावेळेस तुम्ही फॉर्म भरला होता त्यावेळेस तुम्ही पात्रता बघितलीच असेल या पदासाठी काय पात्रता येते. तर बघायला गेलं तर जे आरोग्यसेवक, आरोग्यसेविका हे जे पद आहे यांना काही संगणक अर्हतेचं प्रमाणपत्र कंपल्सरी नाही. पण जर तुम्ही फॉर्म भरताना जर तिथे येस केला असेल, त्याच्यावर टिक केले असेल, ते अपलोड केलं असेल तर ते तुम्ही नक्कीच घेऊन जा, ते तिथे तुम्हाला लागेलच. पण आता संगणक अर्हता प्रमाणपत्र हे जवळजवळ ग्रामसेवक या पदाला कंपल्सरी होतं, त्यामुळे ज्यांनी ग्रामसेवक पदासाठी अप्लाय केलेलं आहे त्यांनी तर हे कंपल्सरीच नाहीच आहे. म्हणजे असे काही डॉक्युमेंट आहे जे फक्त काही पदांसाठीच लागत आहे. आता इथे बघा अनुभव प्रमाणपत्र आहे. आता अनुभव प्रमाणपत्राचं जर तुम्ही तिथे अनुभव दाखवलाच असेल, कारण ज्यावेळेस भरतीची जाहिरात आली होती त्यावेळेस पात्रतेमध्ये काही ठिकाणी नमूद केलं होतं जर तुमच्याकडे अनुभव असेल तर तुम्हाला प्रेफरन्स जास्त दिला जाईल. त्यामुळे आता ज्यांनी अनुभव दाखवला आहे त्यांनी हे प्रमाणपत्र नक्कीच न्या, कारण त्यांना फायदा होणार आहे इथे त्याचा. आणि अजून एक गोष्ट म्हणजे इथे बघा सात नंबरला जे डॉक्युमेंट आहे राखीव प्रवर्गात संदर्भातला पुरावा, म्हणजे जे प्रकल्पग्रस्त, माजी सैनिक वगैरे जे असतात त्यांनी जर तिथे टिक केलेली असेल तरच त्यांनी ते डॉक्युमेंट न्यायचे. जर त्यांनी जर तिथे टिक केलेली नसेल तर त्यांनी ते डॉक्युमेंट न्यायचे नाही, ते त्यांना लागणार नाही. अशा प्रकारे जे काही डॉक्युमेंट आहे ते जर तुम्ही तिथे ॲप्लिकेशन फॉर्ममध्ये टिक केलेले असेल किंवा तिथे तुम्ही हो म्हटलं असेल तरच ते तुम्हाला लागतील, नाहीतर ते डॉक्युमेंट तुम्ही नाही नेलं तरी चालणार आहे. हे डॉक्युमेंट तुम्ही घेऊन जायचे. तुम्हाला सांगितलेलं आहे मी सगळ्या डिटेलमध्ये कसे न्यायचे, काय न्यायचे, कोणतं डॉक्युमेंट कुठे भेटणार आहे आणि कोणकोणते डॉक्युमेंट कोणाला लागणार आहे हे मी त्यावेळेस पण सांगितलं आहे. आणि अजून एक गोष्ट म्हणजे ज्यांच्याकडे ॲप्लिकेशन फॉर्म नाही आहे त्यांना मी जे सांगितलं त्यांनी ते करून बघा, त्याचा नक्कीच तुम्हाला फायदा होईल. आणि तुम्हाला काय अपात्र ठरवतील असं काही नाही आहे, याचं टेन्शन तुम्ही घेऊ नका, ते सोल्युशन तुम्ही अप्लाय करा. आणि या डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन संदर्भात जर तुमच्या काही अडचणी असतील त्या तुम्ही नक्की कमेंट करा. एखाद्या डॉक्युमेंटविषयी जर तुम्हाला काही समजत नसेल ते तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. तर हीच एक अपडेट होती. हा व्हिडिओ बघून तुम्हाला नक्कीच सोल्युशन भेटलं असेल. त्यामुळे आता हा जर व्हिडिओ तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर व्हिडिओला जाता जाता लाईक नक्की करून जा. ज्यांच्या ज्यांच्याकडे हा प्रॉब्लेम आहे त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ नक्की पोचवा. आणि अजून पण तुमच्या जर काही अडचणी असतील मगाशी सांगितलं तसं त्या तुम्ही कमेंट करून नक्की सांगा.